मी अरविंद डोहे, गडचांदूर, कोरपा तालुक्यातील अंतरगाव साजामधील नारायण या ठिकाणातील सर्वे नंबर, शासकीय सर्वे नंबर 34 सर्वे नंबर, त्यापैकी पेटकऱ्यांना काही पट्टा मिळाला होता व त्या पट्ट्याची जमीन माझे मयत भाऊ अशोक भाऊ डोहे यांनी खरेदी केली होती. ते खरेदी केली असताना आमचे भाऊ मयतीनंतर त्या पेटकरनी सदर त्याच सर्वे नंबरची कागदपत्र देऊन पाटील कंस्ट्रक्शनला करार केला व त्या पाटील कंस्ट्रक्शनने या सदर जागेची उत्खननाची लीज मंजूर केली. परंतु मोक्यावर त्यांनी संपूर्ण जास्तीत जास्त करून शासकीय जाग्यावरच खोदकाम करून उत्खनन केलेलं आहे. ते अवैध उत्खनन आहे. शासनाची फार मोठी रॉयल्टी नुकसान आहे. माझे भैयत भावानी जे खरेदी केलेली जमीन ही असून या जमिनीत फार कमी उत्खनन आहे, पण या शासकीय जागेमध्ये फार मोठा खड्डा करून लाखो करोडो भराचा माल यांनी उत्खनन केलेला आहे. तर मी माननीय तहसीलदार तसेच माननीय जिल्हाधिकारी व संबंधित विभागाकडे एक निवेदन दिलेलं आहे व त्यांनी याची चौकशी, योग्य चौकशी करावी व शासनाची जे नुकसान केली आहे, रॉयल्टी नुकसान केली आहे, ती रॉयल्टी वसूल करण्यात यावी व कठोर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.